पत्नीच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून मित्राचा खून आरोपी विशेष सरकारी वकील पंकज चंद्र कोर यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे आरोपी शिक्षा पत्नीचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून मित्राची निर्गुण हत्या करणाऱ्या आरोपीस न्यायालयाने जन्मठेपीची शिक्षा सुनावली आहे जिल्हा व सत्र न्यायाधीश आर आर राठी यांच्या न्यायालयाने मुख्य आरोपी विठ्ठल मोहन कव्हाणे कलम तीनशे दोन अनन वेम व पंचवीस दाडेगाव पाथर्डी रोड नाशिक येथे घडली होती आरोपी विठ्ठल गव्हाणे यास त्यांची पत्नी सुनीता गव्हाणे व मृत नरपत सिंग कांतीलाल गावित यांच्यात अनैतिक संबंध असल्याचा संशय होता या संशयातून आरोपीने संतापाच्या भरात दारदार लोखंडी कोयत्याने नरपतसिंग गावीतवर बेछूट हल्ला केला या हल्ल्यात त्याच्या डोक्यावर हातावर पाठीवर आणि मानेवर तब्बल चव्वेचाळीस वार करण्यात आले इतकंच नव्हे तर डाव्या हाताचा सुद्धा मनगटापासून तोडण्यात आला ज्यामुळे नरपत सिंग याचा जागीच मृत्यू झाला या खटल्यात विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी महत्वाची भूमिका बजावली गेल्या वीस वर्षापासून सरकारी वकिलांच्या भूमिकेत कार्यरत असलेल्या चंद्रकोर यांनी या प्रकरणात पंधरा साक्षीदार तपासले आणि ठोस पुरावे सादर करून आरोपीला शिक्षा सोडवण्याची महत्त्वाची भूमिका बजावली त्यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे आरोपीस कठोर शिक्षा टोटवण्यात आली आहे जिल्हा सरकारी वकील अजय मिसर यांनी या कटल्यात महत्त्वाचे साक्षीदार तपासून न्याय मिळवून देण्यात योगदान दिलं दरम्यान या कटल्यात फितूर झालेल्या साक्षीदारा विरोधातही न्यायालयाने दंड प्रक्रिया संहितेच्या कलम तीनशे चव्वेचाळीस नुसार कारवाईचे आदेश दिले आहेत या निर्णयामुळे मृत नरपत सिंग गावित यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला असून या खटल्याचा निकाल कायदा सुव्यवस्थेसाठी एक महत्वाचा संदेश देणारा ठरला आहे विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी याविषयी अधिक माहिती दिली सरांच्या न्यायालयाने महत्वपूर्ण निर्णय सुनावला आहे यामध्ये दे आपण देखील पंधरा साक्षीदार तपासून प्रभावीपणे काम करीत मयत व्यक्ती कुटुंबास न्याय मिळवून दिला आहे काय नक्कीच हा जो निकाल दिलेला आहे हा खरंच महत्वपूर्ण निकाल आहे कारण का तीन गोष्टींची न्यायालयाने कटाक्षात बॅलन्स केलेला आहे एक आरोपीला शिक्षा दिलेली आहे दुसरी जे फितूर साक्षीदार झाले त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि तिसरं जी विक्टीम आहे तिला नुकसान भरपाई देण्यात आली तर हा बॅलन्स्ड आणि खूप प्रेरणादायक असा निकाल आज माननी कोर्टाने दिलेला आहे या खटल्यात साक्षीदारांची तपासणी करत असताना आपल्या समोर सर्वात मोठे आव्हान काय होते मॅटरची जर गंभीरता बघितली तर निर्घुनपणे हत्या केलेली आहे जवळपास चौवेचाळीस घाव मारले होते त्याच्यामुळे कोणीच साक्षीदार पुढे येऊन साक्षी देण्यास तयार नव्हतं फक्त मयताची मुलगी ह्याच्या एव्हिडन्सवरती आणि डॉक्टरांच्या एव्हिडन्सवरती आजचे हे निकाल देण्यात आलेला आहे अशा प्रकारच्या खटल्यांमध्ये सरकारी वकिलांची महत्वाची भूमिका असते यामध्ये ती निभवत असताना आपल्याला काय काय लक्षात घ्यावे लागते नक्कीच सरकारी वकिलांची कारण का महत्वाचे जे काही हत्याकांड झालेले किंवा महत्वाचे केसेस असतात तेव्हा चांगलं काम करणं प्रभावीपणे आपली बाजू मांडणे त्या केसेसमध्ये सरकारी वकिलांचे खूप महत्वाचं काम असतं असं मला वाटतं आणि आपण आता सांगितलं जी पीडित महिला आहेत ना तिला देखील यातून काही आर्थिक नुकसान भरपाई मिळणार आहे कशा प्रकारे मिळवता येणार त्याला लीगल एड करून आपल्याकडे माननीय कोर्टाने आदेश केलाय लीगल एड तर्फे त्यांची केस रेफर केली जाईल आणि जवळपास एक लाख रुपयापासून तीन लाखापर्यंत तरतूद आहे त्याच्या मध्ये त्यांना समाजापुढे आपल्यापुढे काय आव्हान समाजापुढे मी एकच सांगेल की निर्भयपणे तुम्ही कोर्टासमोर या, या कोर्टासमोर कोर्टा कोर्ट तुम्हाला न्याय देत घाबरून जाऊ नका अशा केसेसमध्ये पण भीतीपोटी लोक येत नाही त्याच्यामुळे आम्हालाही अडचणी येतात माझं एकच मत आहे जी घटना घडलेली आहे ती कोणाच्या घरी येऊ शकते तर प्रत्यक्ष सगळ्यांनी यावं कोर्टात आणि कोर्टाचे सहकार्य घेऊन प्रत्येकाला न्याय मिळावा अशी आमची एक अपेक्षा आहे